लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत विदर्भाशी विश्वासघात करणाऱ्या भाजपचा जवळपास विदर्भातून पूर्ण सुपडा साफ झाला आहे. त्यामुळे आता वेगळ्या विदर्भाकरिता सत्ताधाऱ्यांनी चालढकल करू नये. विदर्भाची मागणी अधिक तीव्र करून तात्काळ राज्य पदरी पडून घेण्याच्या दृष्टीने व मागणीची प्रखरता केंद्र सरकारचे तातडीने निदर्शनास आणून तीव्र आंदोलनाचा भाग म्हणून दिनांक 9 ऑगस्ट रोजी शहीद दिनी समितीच्या वतीने यशवंत स्टेडियमपासून विधानभवनापर्यंत लॉंग मार्च काढण्यात येईल. याच दिनी विधानभवनावर विदर्भाचा झेंडा फडकविण्याचे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रपरिषदेत देण्यात आली. माजी आमदार आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी दिली आहे.
आज विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या कोर कमिटीची बैठक झाली. येणारं नवं सरकार हे अल्पमतातलं आहे. येणार विदर्भातून, पूर्व विदर्भातून उबाठा आणि शिंदे गट हद्दपार झाला आहे. भाजपाचे आणि मित्रपक्षाचे इथे 7 खासदार कमी झाले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य निर्माण होणारी परिस्थिती तयार झालेली आहे. भाजपला जे साम्राज्य मुंबईवर पाहिजे होतं, ज्यासाठी राज्य निर्मितीचा अडथळा होता, तेही तिथून त्यांचा प्रभाव कमी झाला आहे. आणि या सगळ्या दृष्टीने नव्या सरकारने राज्य तातडीने निर्माण करावं, अब की बार विदर्भ की सरकार म्हणून आम्ही 9 ऑगस्टला जो स्वातंत्र्य दिन हुतात्मा दिन आहे त्या दिवशी यशवंत स्टेडियमपासून तर विधानभवनापर्यंत लॉंग मार्च काढतो आणि विदर्भाचा झेंडा तिथे लावतो आणि ऐलान करतो की शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ, विदर्भ राज्य मिळवून घेऊ. आणि आज तशी परिस्थिती तयार झाली आहे आणि आता येणाऱ्या सरकारला ऐशी तैशी करून हे राज्य निर्माण करण्यासाठी, कॉम्पेल करण्यासाठी हे आमचं आंदोलन आहे.
यावेळी चटप पुढे म्हणाले की विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या कोर कमिटी सदस्य, जिल्हाध्यक्ष, जिल्हा समन्वयक, जिल्हा युवा आघाडी, महिला आघाडी अध्यक्षा, शहर अध्यक्ष यांची बैठक आज पार पडली. केंद्रात नवनियुक्त नवे सरकार येत आहे, त्यापुढे प्रभावीपणे स्वतंत्र विदर्भ राज्य निर्मितीची नारणी प्रभावीपणे लावून धरण्याच्या दृष्टीने व नव्या सरकारपुढे विदर्भ राज्य निर्मिती तातडीने करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारला बाध्य करण्याकरिता प्रभावी आंदोलनाच्या हत्याराचा वापर करून आंदोलनाची नवी दिशा ठरवून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आधीच अब की बार विदर्भ की सरकार या दृष्टीने येत्या संसदेच्या पहिल्याच अधिवेशनात मागणीला धार आणण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे.